sharad pawar ajit pawar भेटी संदर्भामध्ये स्वतः राहुल गांधी शरद पवारांशी बोलणार, congress प्रदेशाध्यक्ष nana patole यांची माहिती. मुंबईच्या वरळी बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पाला आदित्य ठाकरेंनी दिली भेट. आदित्य ठाकरेंच्या मतदारसंघातला हा सर्वात मोठा पुनर्विकास प्रकल्प. ठाण्यातल्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात घडलेली घटना दुर्दैवी, दोषींवर कारवाई केली जाणार, संजय शिरसाट यांची माहिती. मनसेनं लोकांचे प्रश्न मांडणं सोडलं, मनसे पूर्वीसारखी राहिलेली नाही, रोहित पवारांची मनसेवर टीका. 19 ऑगस्टला शासन आपल्या दारी कार्यक्रम बुलढाण्यात, 50,000 लोकांना मिळणार विविध योजनांचा लाभ, खासदार प्रतापराव जाधवांची माहिती. 15 ऑगस्ट आणि जोडून आलेल्या सुट्ट्यांमुळे महाबळेश्वर पर्यटकांनी बहरलं. महाबळेश्वरमध्ये पर्यटकांची मोठी गर्दी. अधिक महिन्यातल्या शेवटच्या सोमवारच्या निमित्तानं कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरामध्ये भाविकांची मोठी गर्दी. सकाळपासूनच भाविक मोठ्या संख्येनं दाखल झाल्यामुळे दर्शन मंडप फुल. हर घर तिरंगा अभियानाच्या माध्यमातून शिर्डी परिसरातल्या नागरिकांनी स्वातंत्र्याचा महोत्सव केला साजरा. शालेय विद्यार्थ्यांनी तिरंगा रॅली काढत केली जनजागृती. उत्तराखंडच्या रुद्रप्रयागमध्ये मुसळधार पावसामुळे कोसळली दरड. लिंचोली ते केदारनाथ मार्गावरची वाहतूक विस्कळीत. मुसळधार पावसामुळे उत्तराखंडमधल्या जोशीमठ इथल्या घरांना तडे. भूस्खलनाची शक्यता निर्माण झाल्यानं खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनानं ग्रामस्थांना सुरक्षित ठिकाणी हलवलं. मुसळधार पावसामुळे हिमाचल प्रदेशमधल्या शिमला इथं अनेक ठिकाणी दरड कोसळण्याच्या घटना. दरड कोसळल्यामुळे पुरातन मंदिर जमीनदोस्त. हिमाचल प्रदेशमधल्या शिमला इथं अनेक ठिकाणी झाडं कोसळली. पावसामुळे झाडं कोसळून 4 जण जखमी. हिमाचल प्रदेशमध्ये पुराचा तडाखा. पाण्याच्या लोंढ्यात बग्गी ब्रिज गेला वाहून. हिमाचल प्रदेशमधल्या मंडी शहरातल्या रामनगर हॉटेल किंग सिटीजवळ घर कोसळलं. शेजारच्याही घरांना धोका निर्माण. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. हिमाचल प्रदेशच्या सोलन जिल्ह्याला मुसळधार पावसाचा फटका. कुनी पुलाजवळ भूस्खलन झाल्यामुळे जनजीवन विस्कळीत. केदारनाथ मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर दरड कोसळल्यानं अनेक भाविक आणि स्थानिक नागरिक अडकले. नागरिकांना बाहेर सुखरूप काढण्यासाठी यंत्रणा कामाला. यात्रा 2 दिवसांसाठी केली स्थगित.